एवढा आहे हो, गार लागतं.
होय, गार ते साप गारच लागतो.
ते गेलं.
आहे की ठीक आहे.
हाय.
ठीक आहे, पुढं हाता पुढे त्या ह्यात.
आयुष्यपत असलं तुम्ही हाताने फेकलंय.
काय? हो, माझ्या अंगा खालीच होतं ते,
अहो घोणस आहे शिरपा.
हम्म.
म्हणून हातरून गुंडाळून फेकलं तसंच मी. आणि ते कवाच्यान बसलं कोणा, पाय हलवलं की गार लागतंय, कमरेला गार लागतंय.
हो चावलं.
हम्म.
मोबाईल इकडे घे.
घोणस आहे.
घोणसचं पिल्लू आहे.
होय.
नमस्कार मित्रांनो, सकाळच्या 6:30 वाजलेत. श्रीपती माने यांच्या घरी आहोत चिंचणीमध्ये. यांच्या मम्मी झोपलेल्या, त्यामध्ये अंथरुणातच हा साप इथं आलेला आहे. घोणस जातीचं हे पिल्लू आहे. अत्यंत विषारी जातीचा हा साप आणि तो पण अंथरुणात येणं फार गंभीर विषय. नशिबानं त्यांना काही झालेलं नाही. त्यांनी हातानं झटकून टाकलेला आहे हा साप व साप हा पुन्हा अंथरुणात गेलेला आहे. घोणसचं हे पिल्लूच आहे छोटंसं, 1-1.5 फूट लांबीचं पिल्लू आहे. भारतातल्या 4 विषारी जातीचे साप आहेत प्रमुख, त्यापैकीच हा एक आहे. नशिबाचं चांगलं म्हणावं की सुदैवानं कोणती अनुचित प्रकार झालेला नाही. याला सुरक्षित आपण पकडून सध्या पावसाचे दिवस आहेत व इथून पुढे थंडीचे दिवस चालू होणार आहेत. त्यामुळं साप ही गरम जागा शोधतायत. थंड रक्ताचा हा प्राणी असतोय. संध्याकाळी गरमीला अंथरुणात वगैरे किंवा जिथं चूल आहे, गरम ठिकाणी कांड्या लावलेले असतात, अशा ठिकाणी हे साप येऊन थांबतात गरमीसाठी. त्यामुळं शक्यतो जमिनीवर झोपणं टाळावं लोकांनी, कारण सहजरित्या जमिनीवरचे जे अंथरूण आहेत त्यामध्ये साप घुसतात. उंचीवरती झोपण्याच्या ठिकाणावर कॉट असावे, बेड असावं, यात तर आपण प्रामुख्याने काळजी घेऊ शकतोय. कधी ते हाता म्हणजे तुम्हाला जाणवलं
जाणवलं म्हणजे वळ गार लागतंय खरं, मी काय एवढं लक्ष दिलं नाही तरी निम्म्या रातच्या बसणं मला.
कधीपासून? होय.
आणि पुन्हा उठले असं कांबरून टाकलं तर ते वळवाळ वळवाळ म्हणलं ना, असंच फेकलं मी हातारून बाहेर येऊन त्याला हाळी मारली.
चालू आहे ना?
अरे तेच की
रातभर कशी राहिली असेल?
ते काय आपलं सरल्याशिवाय काय होणार आहे का?
पूर्ण पूर्ण घे मागे सर.
सरलं पाहिजे का नाही? कुठं आलं काय नाही.
सकाळी 6-6:30 वाजलेत. श्रीपती माने यांच्या घरी त्यांच्या मम्मी जिथं झोपलेल्या तिथं हा साप आपल्याला अंथरुणात अडवून आलेला आहे. Russell Viper म्हणजे घोणस, अत्यंत विषारी जातीचा हा साप अंथरुणात असणे रात्रभर हे म्हणजे यातून वाचणं हा नशिबाचाच भाग म्हणावा लागेल, कारण या सापाने कोणताही दंश केलेला नाही. सकाळी ज्यावेळी पहाटेचं त्यांना जाणवलं श्रीपती मानेच्या मम्मीना की काहीतरी गार लागतंय अंथरुणामध्ये, त्यावेळी त्यांनी ते झकट टाकलं. त्यानंतर हा साप जरा दूर उडून पडला व त्यानंतर पुन्हा आणखीन अंथरुणात आलेला आहे. याला सुरक्षित आपण आणला इथं. यासाठी जमिनीवर झोपलं नाही पाहिजे, ह्या गोष्टी आपण टाळाव्यात, त्यामुळे पुढचा जो धोका आहे तो येणार नाही. जरी 1.5 फुटात जरी पिल्लू असेल तरी अत्यंत विषारी आहे, एखाद्याचा जीव जायला सुद्धा कारणीभूत होऊ शकतं. आपण काळजी घ्या.